नमस्कार, तुमचं काय नाव?
अ, सूर्यकांत बोदलाप्पा गोडगावकर.
आहे की नाही? आणि तुम्ही मागच्या एक आठवड्यापूर्वी आला होता.
एक आठवडा फक्त. हां, चालेल.
तुम्हाला काय त्रास होत होता?
ते बॅकसाईड दुखत होतं ना सर मला.
पाठ दुखत होती खूप, आहे की नाही?
हां, हां, हां.
मी औषध उपचार दिले.
दिले.
अं, पाठ किती दुखत होती?
अ, खूप दुखत होता. आता तुम्ही ते दिल्यामुळे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मला रिकवर झालाय, म्हणजे कमी झालंय.
आता हां. आहे ना?
हां.
पाठदुखीचा त्रास कमी झाला.
हां, कमी झालाय.
म्हणजे ते काही लोक असे व्हिडिओ करतात, मान मोडली, पाठ मोडली, त्या गोष्टी कराय खरंच एवढी गरज नसते.
हे हा, तसं काही केलं नाही सर. नाही नाही नाही. हां.
आणि त्याच्यामध्ये वेगळे आवाज ऍड करून आपण करत नाही त्या गोष्टी.
हां. बरं सर.
मी खाणं पिणं, पथ्य पाळणं, लोकल उपचार आणि काय गरजेनुसार अश- अशा आपल्या जीवनशैलीतले बदल, आहे की नाही?
हां. बरं सर. हं.
तर तुमचा मुलगा एमबीबीएस डॉक्टर होतोय, आहे की नाही?
आहेतच.
बरं, आता आज किती पर मागच्या वेळेस शंभर टक्के पाठ दुखत होते, तर आज किती टक्के फरक पडला?
पंच्याहत्तर टक्के फरक पडला सर, त्या म्हणजे पाच सहा दिवसात.
आहे की नाही?
हां हां. गेल्या मंगळवारी आलो होतो सर, आज बुधवारी, म्हणजे गेल्या मंगळ म्हणजे आठवड्याने.
आणि मी.